तापलेला रस्ता, डोक्यावर सूर्याचे तप्त ऊन, पण न थकता न घाबरता कम्युनिस्ट मार्क्सवादी पक्षाचा पायी मोर्चा वाघाच्या ताकदीने पुढे सरकतोय. हजारो महिला, हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. सरकार आणि प्रशासनाविरोधात जनतेचा आवाज आज थेट रस्त्यावर पाहायला मिळतोय. पालघरकडे निघालेल्या या लाँग मार्चला आदिवासी, कुणबी, ओबीसी समाजाचाही ठाम पाठिंबा मिळतोय. कुणबी आदिवासी एकता मंचाच्या वतीने संजय खरत आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने आमदार कॉम्रेड विनोद निकोले आणि माकप कार्यकर्त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. रात्री मनोर येथे मुक्काम, चटईवर झोप, पळसाच्या पानात जेवण आणि सकाळी पुन्हा तीच ऊर्जा, तेच लाल वादळ पालघरच्या दिशेने मार्गस्थ झाले. आज सकाळी 10 वाजता लाँग मार्चला पुन्हा सुरुवात झाली असून ठिकठिकाणी आमदार विनोद निकोले, कम्युनिस्ट नेते कॉम्रेड अशोक ढवळे आणि पदाधिकाऱ्यांचं जोरदार स्वागत होताना दिसते. पालघर जिल्ह्यात वाढलेला भ्रष्टाचार, वनपट्ट्यावरचे प्रश्न, वाढवण बंदर, मोरबी सिटीसारखे विनाशकारी प्रकल्पांविरोधात हजारोंच्या संख्येने नागरिक एकवटले. मोर्चातील 12 मागण्या सुटल्या नाही तर मंत्रालयावर धडक देणार असल्याचे कॉम्रेड अशोक ढवळे यांनी सांगितले. सर्वसामान्य जनतेसाठी रस्त्यावर उतरून लढणारा आमदार म्हणून विनोद निकोले यांची चर्चा सध्या केवळ पालघरपुरती मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसते. हा लढा थांबणार नाही. जनतेचा आवाज आता थेट सत्तेच्या दारात धडक देतो.
काल चारोटीपासून हा सुरू झालेला पायी मोर्चा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली हा जवळजवळ कालचा 30 किलोमीटरचा टप्पा गाठून हा सर्व शेतकरी कामगार मनोर या ठिकाणी पोचलेला आहे. पूर्ण रात्र या ठिकाणी सर्व जेवणं वगैरे झाले. सर्व शेतकरी हे थकले होते, त्यांनी इथे या ठिकाणी आराम केलेला आहे. आणि आता आम्ही सकाळी सर्वांची तयारी झालेली आहे. 11:30च्या दरम्यान आम्ही या ठिकाणाहून पालघरच्या दिशेने, कलेक्टर कार्यालयाच्या दिशेने आम्ही या ठिकाणाहून कूच करणार आहोत.
काय मागणी आहे नेमकी आणि प्रशासनाकडे काय मागणी असेल आपल्याकडे?
हे बघा, कालपासून निघालेल्या मोर्चाला काल तर काय प्रशासनाने तसं काय विचारणा केली नाही, परंतु आज प्रशासनाकडून आम्हाला फोन करण्यात आला की पालघरचे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार अधिकारी हे या ठिकाणी भेट घेण्यासाठी, मोर्चाची भेट घेण्यासाठी ते येत आहेत. आम्ही त्यांना सांगितलं, तुम्ही भेट घ्यायला जरी आले तरीसुद्धा या ठिकाणी कोणतीही चर्चा होणार नाही. चर्चा ही हा जिल्हा कलेक्टर कार्यालयावर मोर्चा पोहोचल्यानंतरच सक्षम अधिकारी जे असतील ते आणि शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चा होईल असं आम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत.
मागण्या मान्य न झाल्यास पुढची भूमिका काय राहील आपली?
खरं म्हणजे आत्ता जवळजवळ 50,000च्या वरती हा शेतकरी या पायी मोर्चामध्ये सामील झालेला आहे आणि तो हा अपेक्षाने आलेला आहे की माझ्या पदरामध्ये काही ना काही ज्या मागण्या आहेत त्याच्यातलं माझ्या पदरात काही ना काही पडेल, त्याची निराशा होणार नाही. ही नक्कीच दखल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं जिल्हा नेतृत्व घेत आहे. ह्या मागण्या सविस्तर चर्चा होऊन मागण्या जर पदरात पडल्या नाही तर पुढची भूमिका आमची असेल, एकतर हाच 50,000चा मोर्चा, त्याच्यामध्ये अजून 20,000 वाढवू आम्ही आणि मुंबईच्या दिशेने मंत्रालय आगेकूच करू, नाहीतर मग आम्ही रेल रोको करू. हे आमच्याकडे दोन पर्याय आहेत.